उद्या होणाऱ्या 7 तारखेच्या सोलापूर जिल्ह्यातल्या शांतता रॅलीच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे ही सोलापूरमध्ये येणार आहेत. पहिल्यांदा त्यांच्या सोलापूरवासियांच्या वतीनं आम्ही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आम्ही या रॅलीच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्यातला सकल मराठा बांधव सगळा जमा होणार आहे. आणि याचाच एक भाग धागा धरून विठ्ठलराव शिंदे बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळ निमगावटे व माढा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं व रणजित भैया शिंदे मित्रमंडळाच्या वतीनं आम्ही उद्याच्या येणाऱ्या सर्व मावळ्यांना एक 50,000 लोकांसाठी अल्पोपहाराची सोय करणार आहे. त्यामध्ये आम्ही खिचडी आणि गोड शिरा असं वाटप करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आपण आपल्या भागातले सर्व जे मावळे येतील त्यांची गैरसोय होऊ नये याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही ही नियोजन करण्याची भूमिका घेतलेली आहे.
अल्पोपहारची व्यवस्था कुठे असणार आहे?
अल्पोपहाराची व्यवस्था संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाठीमागे असणार आहे, संभाजी महाराज चौकामध्ये असणार आहे.
पाण्याची व्यवस्था?
पाण्याची व्यवस्था आपण आरोचे 24,000 टँकर आपण मागवलेला आहे. असे 2 टँकर आपण पाण्याचे मागवलेले आहेत, जेणेकरून जवळजवळ आपण 50-60 लोकांचा स्टाफ निस्ता वाटप करण्यासाठी बोलवलेला आहे, जेणेकरून सकल मराठाच्या समाजाच्या माढा तालुक्यातल्या माझ्या सर्व आमच्या युवकांना विनंती असणार आहे, आपण सगळ्यांनी येऊन इथं सगळ्यांनी श्रमदान जर केलं तर नक्कीच जिल्ह्यातल्या सर्व लोकांना आपण थोडासा अल्पोपहाराचा मदत केली अशी एक सगळ्याची भावना निर्माण होईल. यासाठी फार मोठी मदत आमदार बबनदादा शिंदे असतील, आमदार संजय मामा शिंदे असतील, आदरणीय भैयासाहेबांनी हे सगळं नियोजन केलं आहे. आम्ही त्यांच्या वतीनं हे सगळा कार्यक्रम राबवत आहे.